सर्व नवनाथ भक्तांचे नवनाथ भक्तिसारचे अध्याय पंचवीसमध्ये स्वागत. श्रोते हो, मागील अध्यायात आपण पाहिले की भर्तरीनाथांचा जन्म हा झालेला असून त्यांचे बालपण देखील आपण पाहिले आहे. आता त्यांचा पुढील प्रवास या अध्यायात आपण पाहणार आहोत. जे श्रोते चॅनलवर नवीन आहेत त्यांना मी सांगू इच्छितो की भर्तरीनाथ हे नवनाथांमधील सहावे नाथ आहेत. सर्वात प्रथम मच्छिंद्रनाथ, त्यानंतर गोरक्षनाथ, गहिनीनाथ, जालेंदरनाथ, कानिफनाथ आणि त्यानंतर जन्म होतो भर्तरीनाथांचा. त्यांची आपण पुढील कथा पाहूयात. भर्तरीनाथांना बरोबर घेऊन प्रवास करीत ते व्यापारी अवंती नगरीपाशी आले आणि सूर्यास्त झाल्यामुळे नगरी बाहेरील एका धर्मशाळेत मुक्कामास राहिले. प्रहर रात्रीच्या सुमारास ती सर्व मंडळी शेकोटी करून अंग शेकत बसलेली असताना सर्वत्र कोल्हेकुई ऐकू येऊ लागली. प्राण्यांची भाषा अवगत असलेल्या भर्तरीनाथांना त्यांच्या ओरडण्यातून ओरडण्यातून पुढील संकटाची पूर्वसूचना मिळाली. तेव्हा आपल्यावर उपकार करणाऱ्या त्या व्यापाऱ्यांना ते म्हणाले की हे कोल्हे आपल्यावर चोरांची धाड येत असल्याचे सांगत आहेत, तरी सावध राहून त्यांच्याशी दोन हात करा. ते ऐकून सर्वांनी आपली चीजवस्तू लपवली आणि शस्त्रसज्ज होऊन सावधपणे पहारा देऊ लागले. थोड्याच वेळात हत्यारबंद चोरांच्या टोळीने त्यांच्यावर हल्ला केला हल्ला केला पण आधीच तयारीत असलेल्या त्या व्यापाऱ्यांनी त्यांच्याशी शर्थीची हातघाई करून त्यांना पिटाळून लावले. भर्तरीनाथांमुळे सर्वांवरील संकट टळले म्हणून सर्वांनी त्यांचे कौतुक केले. त्यानंतर ती सर्व मंडळी जागत बसली. उत्तर रात्री पुन्हा एकदा कोल्हे कोई ऐकू येऊ लागली. तेव्हा व्यापाऱ्यांनी जिज्ञासेपोटी भर्तरीनाथांना त्याचा अर्थ विचारला. तेव्हा ते म्हणाले की शंकरांचा वर वर प्रसाद प्राप्त झालेला एक राक्षस उत्तरेकडून दक्षिणेकडे जात आहे. त्याच्या पाशी चार तेजस्वी रत्न आहेत. जो कोणी त्याचा वध करून त्याचा रक्ताचा टिळा आपल्या कपाळी आणि नगरद्वारावर लावेल तो अवंतीचा राजा होईल. योगायोगाने विक्रम नावाचा एक तरुण तेथे आला. भर्तरीरायांचे बोलणे ऐकून तो राक्षसाला मारण्यासाठी अरण्यात निघून गेला. तो राक्षसाची आता त्या तो जो राक्षस आहे त्याची पूर्वकथा आपण पाहूयात. एकदा शिवपार्वती द्यूत खेळत असताना चित्रमा नावाचा गंधर्व तेथे उपस्थित होता. काही वेळाने तो द्यूत क्रीडेत दान किती पडले यावरून शंकर पार्वती यांच्यामध्ये वाद निर्माण झाला. त्यांनी वादाचा सोक्षमोक्ष लावण्यासाठी गंधर्वाला निवाडा करण्यास सांगितले. त्याने शंकरांची मर्जी व्हावी, शंकरांना खुश करावे या हिशोबाने शंकरांच्या बाजूने खोटाच न्याय दिला. तेव्हा संतापलेल्या पार्वतीने त्याला तू मृत्यूलोकात राक्षस होऊन राहा असा शाप दिला. तेव्हा त्याची भयभीत अवस्था पाहून शंकर म्हणाले की हे गंधर्वा, काळजी करू नकोस. सुरोचन गंधर्व इंद्रशापाने मृत्यूलोकी गर्दभ रूपात वावरत आहे. त्याच्या पुत्राच्या हस्ते तुझा वध होऊन तू शापमुक्त होशील. सुरोचन पुत्र विक्रमास तुझी माहिती भर्तरीनाथांकडून कळेल. ते ऐकून चित्रमा गंधर्वाने समाधान चित्र ते ऐकून चित्रमा गंधर्वाचे समाधान झाले व शापानुसार राक्षस देह प्राप्त होऊन तो मृत्युलोकी संचार करू लागला. आता सुरोचन गंधर्वाची कथा ऐका. एकदा इंद्राच्या दरबारात अप्सरांचे नर्तन चालले असताना मेनकेचे सौंदर्य पाहून सुरोचनाची कामवासना अनावर झाली. तो इंद्रासमक्ष जागेवरून उठला आणि त्या सभास्थानी मेनकेच्या अंगाशी लगट करू लागला. त्यामुळे ती गडबडली. त्यावेळी त्याच्या अशोभनीय वर्तनामुळे कार्यक्रमाचा नाश झाला म्हणून संतापलेल्या इंद्रांनी त्याची निर्भत्सना करून तू गाढव होऊन मृत्युलोकी भ्रमण करशील असा शाप दिला. ते ऐकून सुरोचन इंद्राची क्षमा मागून शाप मागू लागला. तेव्हा इंद्र म्हणाला की बारा वर्षांनी मिथिला नगरीचा राजा सत्यवर्मा याच्या मुलीशी तुझा विवाह होईल. तुला विक्रमादित्य नावाचा पुत्र होईल. त्याच्या मुखदर्शनाने तुझ्या शापाचे निरसन होऊन तू पुन्हा स्वर्गलोकी येशील. त्यानंतर स्वर्गातून पदच्युत झालेला सुरोचन मिथिलेजवळच्या रानात गाढव होऊन फिरू लागला. त्या अरण्याशेजारी एका गावात कमठ नावाचा एक कुंभार राहत होता. एकदा त्याची गाढवे नेहमीप्रमाणे अरण्यात चरण्यासाठी गेली असताना त्या कळपाबरोबर गर्दभ रूपातील सुरोचनही त्याच्या घरी गेला. काही दिवसांनी विपन्नावस्था झाल्यामुळे कमठाने हे नवीन गाढव आपल्यापाशी ठेवून बाकीची गाढवे विकून टाकली. एके दिवशी रात्री ते गाढव कमठाला उद्देशून म्हणाले की तू राजा सत्यवर्मा याची सुंदर मुलगी मला बायको करून दे. ते ऐकून कमठाने बाहेर जाऊन पाहिले तर तेथे कोणीच नव्हते. असे बरेचदा घडले. तेव्हा आपण स्वतः सांगितल्याशिवाय याला उलगडा होणार नाही असा विचार करून त्याने त्या कमठाला हाक मारून सर्व वस्तुस्थिती सांगितली व राजकन्येचा माझ्याशी विवाह करून दे अशी विनंती केली. आपल्या गाढवाची ती विचित्र मागणी ऐकून कमठास मोठे संकट पडले. ही गोष्ट राजाला कळली तर भलताच प्रसंग उद्भवेल या भयापोटी त्याने आपल्या परिवारासह दुसऱ्या देशात जाण्याचे ठरवले. बांधलेल्या सामानाची बोचकी गाढवाच्या पाठीवर लादून तो वेशीवर आला. तेव्हा पळून जात असावा असा तर्क करून पहारेकऱ्यांनी त्याला नगर सोडण्याचे कारण विचारले. कमठाकडे त्याचे उत्तर नव्हते. वस्तुस्थिती समजली तर भलते संकट ओढवेल म्हणून कमठ व त्याची पत्नी शांत राहिले. त्यामुळे पहारेकऱ्यांचा संशय दुणावला. त्यांनी कमठाला राजा सत्यवर्माकडे नेले. त्याने त्याला अभय देऊन सत्य विचारले असताना कमठाने त्यांना सर्व हकीकत सांगितली. ते ऐकून राजाही विचारात पडला. एक गर्दभ मनुष्यवाणीत बोलतो याचाच अर्थ तो कोणीतरी शापभ्रष्ट दिव्य पुरुष असावा असा विचार करून त्याने त्याची परीक्षा घेण्याचे ठरवले. तो कमठास म्हणाला की मी माझ्या कन्ये मी माझी कन्या त्याला देईल, पण त्याने ही सारी मिथिला नगरी तांब्याची करून दाखवावी. ही गोष्ट कमठाने त्या गाढव रूपातल्या सुरोचनास सांगताच त्याने विश्वकर्म्याची प्रार्थना केली. त्याच्या विनंतीस मान देऊन विश्वकर्म्याने ती नगरी एका रात्रीत तांब्याची करून टाकली. ते नवल पाहून राजाला गर्दभाचे सामर्थ्य कळले. त्याने आपली कन्या त्याला देण्याचा निर्णय घेतला व लोकनिंदा टाळण्यासाठी हा विपरीत विवाह गुप्तपणे उरकून कमठाला त्याच्या परिवारासह दूरच्या दुसऱ्या प्रांतात धाडायचे ठरवले.
या सर्व गोष्टींची कमठाला कल्पना दिल्यानंतर सत्यवर्माने आपली मुलगी सत्यवर्म सत्यवती हिला वस्तुस्थिती समजावून या लग्नासाठी तिचा होकार मिळवला. रात्रीच्या वेळी सत्यवर्मा सत्यवतीला घेऊन कमठाच्या घरी गेला व त्या गर्दभ जमाताला माझ्या कन्येची नीट काळजी घे अशी विनंती केली. तेव्हा गर्दभ रूपातील सुरोचनाने त्याला आपले पूर्ववृत्त सांगितले. ते ऐकून राजाचे समाधान झाले. राजा घरी आला आणि त्या कमठाला सपरिवार अवंतीचा रस्ता त्या कमठाने धरलेला आहे. आणि आता तो जो कमठ आहे तो आता अवंती नगरीत जाणार आहे, दुसऱ्या राज्यात जाणार आहे. आणि जी या पुढील कथा आहे ती आपण पुढील अध्यायात पाहणार आहोत. तर श्रोते, नवनाथ भक्तिसारच्या अध्याय पंचवीसमध्ये आपण हेच पाहिले आहे की सुरोचनास गर्दभ देहप्राप्ती कशा प्रकारे झालेली आहे, कशा प्रकारे राक्षस राक्षसाला हा शाप कसा मिळाला आहे आणि तो राक्षस कसा झाला आहे, सुरोचन गंधर्वाची देखील काय कथा आहे ती आपण या अध्यायात पाहिलेली आहे. तर बाकीची जी कथा आहे ती आपण पुढील अध्यायात पाहणार आहोत. नवनाथ भक्तिसारचा अध्याय पंचवीस इथे समाप्त झाला आहे. श्रोते हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्समध्ये अलख निरंजन आदेश लिहायला विसरू नका. धन्यवाद.